दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप हे सर्वात मोठे गाव असून जवळपास 25,000 ते 27,000पर्यंत लोकसंख्या असलेलं गाव असून जवळपास ग्रामपंचायतीचे 6 वार्ड असून भविष्यात मंद्रुप हे नगरपंचायत होईल यात मात्र तीळ शंका नाही. मंद्रुप शहरात पोलीस स्टेशन, एक अपर तहसील कार्यालय आहे. म्हणजे हे मंद्रुप हे तालुक्या दर्जाचं शहर असून आज MK news चॅनलची संपूर्ण टीम ही मंद्रुपच्या 6 वार्डामध्ये जाऊन पाहणी केली असता काही वार्डामध्ये जवळपास मागील 15 दिवसापासून तसेच काही वार्डामध्ये मागील एका महिन्यापासून पाणी येत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. इंदिरानगर, भीमनगर, हद्दवाढ भागातील बाबुलाल नगर अशा नगरामध्ये पाणी, रस्ते यासारखे सेवासुविधा नसल्याने नागरिकातून नाराजी व्यक्त होत आहे. भीमनगर येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन पडतरे, गुणतरण खंबे तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य पैलवान दयानंद खाडे, त्याचबरोबर इंदिरानगरातील सामाजिक कार्यकर्ते युवा नेते चिदानंद मोकळे यांच्यासह इंदिरानगरातील काही महिला मंडळांनी आपल्या संताप प्रतिक्रिया MK news चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणाले ते पाहूया MK news चॅनलच्या ग्राउंड रिपोर्टर.
मी दयानंद ख्याडे, माजी ग्रामपंचायत सदस्य. आज मंद्रुप या ठिकाणी पाणी टंचाई जाणवत आहे. 1 नंबर वार्ड, 2 नंबर वार्ड, 6 number ward, 5 number वार्डामध्ये पाण्याची खूप टंचाई जाणवत असल्यामुळे ग्रामपंचायतींनी याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि टँकरची सुविधा करावी. नागरिकांचे हाल होत आहेत, महिलांचे खूप मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी हाल होत आहे. या ठिकाणी मंद्रुप ग्रामपंचायतमध्ये जे कारभार चालला आहे ते व्यवस्थितपणे चालत नाही, ढेसळप्रमाणे चालत आहे. सरपंचांनी गावाकडे व्यवस्थित लक्ष द्यावे अशी आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने मी त्यांना कळकळीची विनंती करतो की मंद्रुपला लवकरात लवकर पाणी पुरवठा करावी आणि टँकरची सुविधा करावी ही विनंती करतो.
कारण स्थानिक वृत्तपत्रामध्ये बातमी प्रसारित झाली, इंदिरानगरच्या मंद्रुप शहरामध्ये पूर्ण पाण्याची टंचाई आहे. याबाबत तुमचं काय मत आहे?
लोकांची मागणी आहे. लोकांना आता उन्हाळा असल्यामुळे पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. पाणी हा जीवन आवश्यक असल्यामुळे लोकांना पाणीच व्यवस्थित मिळत नाही. त्याप्रमाणे लोकांचे अजून देखील त्या ग्रामपंचायतीवर रोष आहे. लवकरात लवकर ग्रामपंचायतीने त्यांना पाणी पुरवठ्याची सोय करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
सिद्धराम फडतरे, म्हणून सिद्धराम फडतरे. या 6 नंबर वार्डामध्ये वेळोवेळी पाणी मिळतच नाही आणि काही ठिकाणी लय पाण्याची टंचाई आहे आणि ग्रामपंचायत त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि ते सगळं तिने सांगेल तसंच होते. जिथे पाणी मिळते त्या ठिकाणीच मिळते. एवढं मोठी टाकी असून पण ह्या भीमनगरमध्ये पाणी मिळत नाही 6 नंबर वार्डामध्ये आणि इंदिरानगरमध्ये बी पाणी मिळत नाही, वेळेवर पाणीच नाही. मग एवढ्यासाठीच आम्ही सांगायचं आहे.
तुमची मागणी काय नेमकं?
आमची मागणी पाण्यासाठी आणि जनतेला पाणी मिळावं, पाणी पुरवठा व्हावा, ग्रामपंचायतनं त्याकडे लक्ष घालावं आणि नसेल तरी या टँकर तर मागून घ्यावं. आता सध्या 15 दिवस झालं पाणी लोकांचं टंचाई आहे सध्या, तरी ग्रामपंचायत इकडे बघत नाही.
कारण याकडे ग्रामपंचायतीने लक्ष देऊन निदान टँकरची तरी व्यवस्था करावी असं तुम्हाला वाटतंय का?
हा, मग टँकरची व्यवस्था करावीच की होती नाही, केलीच पाहिजे, पण ते इकडे लक्षच घालत नाही ते वाटतं. फोन केलं ते बी ग्रामपंचायतला पाण्याची टंचाई आहे, तुम्ही इकडे बघा, दुर्लक्ष करू नका म्हणलं ते ते लक्ष घालतच नाही ते वाटतं.
ನೀರ್ ಬರಲ್ಲ, 8 ದಿನಕ್ಕೊಮ್ಮೆ ನೀರ್ ಬರ್ತಾವ. ಯಾನ್ ಕುಡಿಯ ನಾವು ಮುದುಕ್ಯಾರ ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋನು? ಯಾರ್ ತಂದು ಕೊಡೋರು ಇಲ್ಲಿ? ಲಗೇಜ್ ಅಮೌಂಟ್ ಇದು ಮಾಡಲ್ಲ, ಲಗೇಜ್ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾರ. ಹಾ.
किती दिवसातून पाणी येते?
ಎಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ? 8 ದಿನಕ್ಕೊಮ್ಮ. 8 ದಿನಕ್ಕೊಮ್ಮೆ ಮುದುಕ್ಯಾರ ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದು? ಆತವ ನಮ್ ಕೈಲಿ ಮುದುಕ್ಯಾರ ಕೈಲಿ ತರೋದು. ಹಾ, ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದು? ಒಂದ್ ಏನು ಬೋರ್ ಇಲ್ಲ, ಒಂದ್ ಏನು ಇಲ್ಲ. ಯಾನ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಮುಂದೆ ಹೋಗ್ಕೊಂಡು ಮುದುಕ್ಯಾರ್ದ ಯಾರು ಕೇಳ್ತಾರ? ಹಾ, ಏನ್ ಚಾಲು ಮಾಡ್ರ ಅಲ್ಲ, ಏನ್ ಚಾಲು ಮಾಡೋಣ? ಜಗಳ ಇದು ಮಾಡೋದು, ಮುದುಕಿಯರ್ಗೆ ಒಂದ್ ಕೊಡ ನೀರ್ ಸಿಗಲ್ಲ. ಹರಿದವ್ರು ಹೋಯ್ತಾರ. ಏನ್ ಮಾಡೋದು? ಮುದುಕಿಯರ್ಗೆ ಎಲ್ಲಿ ಇಡೋದು?
नमस्कार, मी चिदानंद मुगळे, समाजसेवक, इंदिरानगर मंद्रुप. आता 15-20 दिवस झालं मंद्रुप येथील इंदिरानगर भागात एक महिना सोडून पाणी येत आहे. पाण्याची टंचाई लवकरात लवकर दूर करण्यासाठी मंद्रुप ग्रामपंचायतीने यावरती व्यवस्थित लक्ष देऊन मंद्रुपमधील 1 ते 6 वार्डाची पूर्ण गावाची पाणी टंचाई दूर करण्यासाठी लवकरात लवकर टँकर किंवा काही सुविधा पाण्यासाठी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी ही नम्र विनंती ग्रामपंचायतीला ही पहिली माझी विनंती आहे. आता इंदिरानगर भागातील मेन कनेक्शन म्हणजे टाकीला चढण्यासाठी सीताबाई तलावातील जो विहीर आहे त्या विहिरीतील.
विहिरीतून पाणी चढवण्यासाठी टाकीला जे मेन कनेक्शन आहे बघा, त्या लाईनमध्ये अवैधरित्या लोकांनी नळ कनेक्शन घेतले, त्या अवैधरित्या कनेक्शन घेतलेल्या लोकांवरती योग्य तो कारवाई केली पाहिजे. लवकरात लवकर एक टाकी भरण्यासाठी 8 दिवस लागतो, कारण की त्या लोकांमधील म्हणजे त्या मेन कनेक्शनला अवैधरित्या नळ लोकांनी घेतलेल्या त्या लोकांवरती कारवाई करून ते नळ पहिल्यांदा लवकरात लवकर बंद करून ते बंद करून इंदिरानगरला व्यवस्थित पाणी पुरवठा केला पाहिजे, हीच नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी सचिन घनश्याम फडतरे, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप ग्रामपंचायत हे सर्वात मोठी ग्रामपंचायत असून आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप गाव हे कमीत कमी 25,000 लोकसंख्येचं आणि जास्तीत जास्त लोक हजार संख्येचं गाव आहे. तर या गावामध्ये अनेक वर्षापासून पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे, जेणेकरून की मंद्रुप भागातील जे हद्दवाढ भाग आहे त्या हद्दवाढ भागात तर महिना दीड महिना पाणीच पोचत नाही. आता याला कारणीभूत कोण आहे? ग्रामपंचायत आहे का? ग्रामपंचायत आहे का प्रशासन आहे ग्रामपंचायतच्या वरिष्ठ? तर मी ग्रामपंचायतला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये आपल्या कर्मचाऱ्यामार्फत पाहणी करत जावा. पाहणी करून त्या ठिकाणी कुठल्या वार्डात पाणी येत नाही ते चौकशी करा आणि जर ज्या ठिकाणी पाणी येत नसेल त्या ठिकाणी तुम्ही कलेक्टरच्या वतीनं कलेक्टरला एखादं निवेदन देऊन त्या ठिकाणी टँकरची व्यवस्था करावी, जेणेकरून तिथल्या जनावरांची आणि लोकांची पाण्याची व्यवस्था होईल. अशा पद्धतीनं ग्रामपंचायतनं काम करावं. आता मी तालुक्याचं नेतृत्व करत असल्यामुळे संघटनेचं माझ्याकडे मंद्रुप गावातील प्रत्येक वार्डातील आमचे कार्यकर्ते येतात, आमचे संबंधित व्यक्ती येतात की बाबा आमच्या भागात पाणी आलेलं नाही. तर आम्हाला त्यांचं ऐकून, आमच्या कार्यकर्त्याचं असेल, आमच्या मित्रमंडळींचं असेल, त्यांचं ऐकून आम्हाला गावच्या विकासासाठी पाणी पोचण्यासाठी आम्हाला ठोस काहीतरी पाऊल उचलण्याची वेळ येऊ देऊ नका, एवढं मला ग्रामपंचायतला सांगणं आहे. आणि जर 8 दिवसाच्या आत जर पाणी सुरळीत नाही चालू झालं तर मी संघटनेच्या माध्यमातून आपल्या गावातील प्रत्येक वार्डातील कमीत कमी 50 नागरिक घेऊन तहसील कार्यालय असेल किंवा कलेक्टर ऑफिसवरती मी घागर मोर्चा काढणार आहे. एवढं मी ग्रामपंचायतीला एक आश्वासन देतो की ग्रामपंचायतीनं लक्षात घेऊन पाण्याची व्यवस्था सुरळीत करावी ही ग्रामपंचायतीला माझ्या मार्फत विनंती आहे.